नमस्कार, मी Rahul Kulkarni. नुकतीच म्हणजे एक मिनिटापूर्वी बॉम्बे हायकोर्टामध्ये श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं जी सुनावणी होती ती संपली. उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा ही सुनावणी होणार आहे. म्हणजे कोर्टाने सध्या काही अंतरिम स्वरूपाचे आदेश दिलेले आहेत. आंदोलन करायला कोर्टाने परवानगी दिलेली आहे किंवा तसं सजेस्ट केलंय सरकारला, परंतु हे आंदोलन ज्या अटी आणि शर्तीवरती तुम्हाला परवानगी दिली होती त्या मर्यादेतच व्हावं अशा पद्धतीनं कोर्टानं स्पष्टपणे सांगितलं आहे. आणि खास करून अनेक लोकांना हे आवडलं नाही की श्री मनोज जरांगे पाटील यांना मी अगदी सुरुवातीपासून म्हणत होतो की मुंबईमध्ये आल्यानंतर या आंदोलकावरचं तुमचं नियंत्रण जर हटलं तर याची कोण जबाबदारी घेणार? एक्झॅक्टली म्हणजे नेमकं असंच आज कोर्टामध्ये झालं. ज्या पद्धतीची हुल्लडबाजी मुंबईमध्ये झाली, खुद्द कोर्टाने एका सिग्नलवरच्या हुल्लडबाजीचे काही फोटो, काही व्हिडिओज हे कोर्टामध्ये दाखवले आणि मग कोर्टाने आपणच दिलेल्या आदेशाचं पालन होत नसल्यामुळं श्री मनोज जरांगे पाटील आणि तत्सम मंडळी ज्या या आंदोलनामध्ये आहेत, जवळपास त्यांना या आंदोलनातल्या ह्या हुल्लडबाजीबद्दल जबाबदार धरत असं म्हटलेलं आहे की तुम्हाला आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार असला तरी सुद्धा सर्वसामान्य मुंबईकर किंवा गणेश उत्सवाच्या काळामध्ये बाहेर पडणारे लोक यांना त्रास होईल असं तुम्हाला करून चालणार नाही. मी ही प्रत्येक सुनावणी जवळपास दीड वाजल्यापासून सुरू झालेली ही सुनावणी अडीच तास पूर्ण बारकाईनं पाहिली आणि मी माझ्या पहिल्या एक्सप्लेनर व्हिडिओपासून असं म्हणत होतो की जेव्हा सरकार एका दिवसाची परवानगी देतं आहे त्याचा अर्थ असा की ह्या परवानगीला पुन्हा पुन्हा एक्सटेंड करत असताना त्या अटींचं पालन झालं की नाही याबद्दलचा मुद्दा कोर्टात येऊ शकतो. नेमकं तसं झालंय आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की आमचे सगळे अंदाज हे बरोबर का ठरतात बघा. कोर्टाने जवळपास मनोज जरांगे पाटील यांचं पहिल्या दिवशी दिलेल्या परवानगीनंतर म्हणजे पहिल्या दिवशी सकाळी दहा ते सहा या वेळेमध्ये दिलेलं आंदोलनाच्या परवानगीचं पत्र, नंतरच्या परवानगीचं पत्र जे कोर्टामध्ये सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या सन्माननीय वकिलांना विचारलं होतं की त्याचं पत्र दाखवा की ज्या पत्राच्या अनुषंगाने राज्य सरकारने असं म्हटलं की शनिवारी आणि रविवारी जे आंदोलन झालं त्याला परवानगीच नव्हती. त्यामुळं ते एका अर्थाने मनोज जरांगे पाटील यांचं पहिल्या दिवसाचं दहा ते सहा ह्या वेळातलं वगळता इतर जे आंदोलन आहे ते बेकायदेशीर ठरवलंय कोर्टाने, नियमबाह्य ठरवलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे कोर्टाने असं म्हटलं आहे की तुम्हाला दक्षिण मुंबईमध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं रस्ते अडवत आहात ते अडवता येणार नाहीत. तुम्हाला पाचच हजार लोकांना आझाद मैदानामध्ये येऊन आंदोलन करण्याची परवानगी आहे आणि जे लोक मुंबईच्या विविध रस्त्यावरती आंदोलन करतायत, गोंधळ घालतायत, रस्ते अडवतायत, तर अशा लोकांसंदर्भामध्ये राज्य सरकारने म्हटलं की राज्य सरकार या संदर्भामध्ये काही करू शकत नाही, तर तुम्ही आदेश द्या. त्याच्यावरती असं तुम्हाला म्हणून चालणार नाही असा भाव आहे कोर्टाचा. तुम्हीच उद्या दुपारी चार वाजेपर्यंत ह्या सगळ्या लोकांना हटवा रस्त्यावरून, असा आदेश दिलेला आहे कोर्टाने. हे फार महत्वाचं आहे, कारण हजारोच्या संख्येनं हे जे आंदोलक आहेत ते आंदोलक रस्त्यावरती हटवणं ह्या संदर्भामध्ये जबाबदारी कोणाची असा महत्वाचा मुद्दा ह्या आर्ग्युमेंटमध्ये आला. ॲडव्होकेट पिंगळे जे मनोज जरांगे पाटील यांच्या वतीनं बाजू मांडतायत ते असं म्हणाले की आम्ही फक्त ह्या लोकांना आवाहन करू शकतो की तुम्ही या रस्त्यावरती जाऊ नका, गाड्या अडवू नका किंवा सी एस एम टी वरती जाऊ नका, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती जाऊ नका, बी एम सीच्या समोर जाऊ शकता, जाऊ नका. तिथे मात्र कोर्टाने असं म्हटलं की तुम्हाला आव्हान करून चालणार नाही, तुम्ही ह्या मंडळींना मुंबईच्या बाहेर काढणार आहात का? त्यावेळेला ॲडव्होकेट पिंगळे यांनी जे उत्तर दिलं त्याच्यावरती कोर्टाने त्यांना जवळपास खडसावलंय. कोर्ट असं म्हणालं की ही डिप्लोमॅटिक उत्तरं तुम्ही आम्हाला देऊ नका, तुम्हाला आझाद मैदानावरती पाच हजार लोकांसह आंदोलन करण्याची परवानगी आहे, त्याच्या व्यतिरिक्त ते जेवढे लोक आहेत त्या सगळ्या लोकांना मुंबईच्या बाहेर काढा, रस्ते मोकळे करा. एक. दुसरं, मुंबईमध्ये येत असलेले जे इतर आंदोलक आहेत त्यांना मुंबईच्या बाहेर थांबवा. हे दोन अत्यंत महत्वाचे असे निर्देश कोर्टाने दिलेले आहेत. निर्देश यासाठी की अंतिम जो काही आदेश येईल तो उद्या येणार आहे, कारण मधल्या ह्या काळामध्ये कोर्टाने सांगितलंय की तुम्ही हे सगळे हटवा लोक. पण हे करत असताना कोर्टाने दोन महत्वाच्या गोष्टीला मात्र मान्यता दिली. एक, श्री मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन जे आहे त्या आंदोलनासंदर्भात राज्य सरकारनेच परवानगी त्यांना पुन्हा द्यायची आहे आणि ती परवानगी सरकार देईल असं दिसतं आहे. दुसरं, जे ट्रक तात्पुरत्या स्वरूपामध्ये ही परवानगी आहे, पण जे ट्रक पाणी आणि अन्न घेऊन येत आहेत मुंबईमध्ये त्यांना परवानगी दिलेली आहे. कारण सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते आणि काही मंडळींच्या बऱ्याच याचिका हायकोर्टामध्ये आहेत, तर त्याच्यात सदावर्तेंचं म्हणणं असं होतं की ह्या ट्रक आल्या नाही पाहिजेत. पुढं आणखीन एक प्रक्षोभक विधान सदावर्तेंनी केलं की ह्या ट्रक्समधनं येणाऱ्या गाड्यातनं दारूच्या बाटल्या आणल्या जात आहेत वगैरे. तर त्याच्यावरती कोर्टाने असं म्हटलं की असं करता नाही येणार, तुम्हाला सुद्धा आंदोलनाचा अधिकार आहे आणि त्यामुळे हे ट्रक्स तुम्हाला मुंबईमध्ये आणण्याची परवानगी आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांची तब्येत जर खालावली तर त्यांच्यावरती तात्काळ तुम्ही उपचार करा असेही निर्देश कोर्टाने राज्य सरकारला दिलेत. आणि हा फरक आहे. मागच्या आंदोलनामध्ये अशा पद्धतीचे कोणतेही निर्देश बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाकडनं घेण्यात आलेले नव्हते. यावेळेला असं दिसतं आहे की एका विशिष्ट अशा रणनीतीनं राज्य सरकार पुढे चाललंय. म्हणजे जेव्हा कोर्टाची पहिली ऑर्डर आली त्यानंतरच मी तो व्हिडिओ केला होता की आता पुढे कोर्ट, पोलीस आणि मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे आंदोलक अशा दरम्यानच ह्या सगळ्या घडामोडी होतील. नेमकं तसंच झालं आहे. या संदर्भामध्ये जेव्हा ॲडव्होकेट पिंगळे यांनी असा मुद्दा मांडला की काल आझाद मैदानावरती तीन तास लाईट नव्हती किंवा जेव्हा आंदोलक हे आले तेव्हा त्या आंदोलकांना त्रास व्हावा ह्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणचे हॉटेल्स बंद करण्यात आले, शौचालय बंद होती. त्याच्यावरती लगोलग बीएमसीच्या वतीनं राज्य सरकार म्हटलं की असं काही झालेलं नाहीये, आम्ही योग्य त्या पद्धतीच्या सुविधा त्यांना उपलब्ध करून दिल्यात वगैरे. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीची दृश्य महाराष्ट्राने बघितली, आंदोलनाला परवानगी होती इथपर्यंत ठीक आहे, पण कोर्टाचं असं मत आहे की जेव्हा तुम्ही, कारण बॉम्बे हायकोर्टामध्ये राज्य सरकार म्हणालं की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे तसंच संवेदनशील ठिकाण आहे, आपल्याला आठवत असेल तर तिथे यापूर्वी एक दहशतवादी हल्ला होऊन गेलेला आहे, तो धागा आणि त्या संदर्भातल्या संवेदनशीलतेचा भाग हा तोच असावा आणि तिथे मात्र आता मोठ्या संख्येनं आंदोलक येत आहेत आणि त्यामुळं एक प्रकारची तिथे कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भातले काही प्रश्न निर्माण होऊ शकतात वगैरे असं जे काही म्हणणं होतं, तर त्या संदर्भामध्ये कोर्टाने असं म्हटलंय की तुम्ही तातडीने हे सगळे आंदोलक तिथून हलवा आणि त्यांना ह्या संदर्भामध्ये मुंबईच्या बाहेर काढण्याची व्यवस्था करा. हाही मुद्दा आला की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला नेमकी केव्हा परवानगी दिली होती, तर पहिल्या दिवशी दिली होती, नंतरची परवानगी नाहीये. इथे मुख्यमंत्र्यांचं स्वतःच असं मत होतं की ह्या परवानगी संदर्भामध्ये पोलीस योग्य ती कारवाई करतील. आता असं दिसतं आहे की ज्या अर्थी राज्य सरकारच्या वतीनं ॲडव्होकेट जनरल सराफ यांनी हा मुद्दा मांडला महाअधिवक्त्यांनी की परवानगी नव्हती, तर त्याचा अर्थ ती परवानगी देण्यात आलेली नाहीये. प्रत्यक्षात परसेप्शन असं होतं की ते रोज एक्सटेंड होती आहे, रोज त्यांना परवानगी मिळते आहे, तसं नाहीये. आणि म्हणून जेव्हा एक प्रकारची रस्त्यावरची थोडीशी गाणं बजावणं, कोर्टाच्या समोर आलेल्या भाषेप्रमाणे हुल्लडबाजी, ह्या संदर्भामध्ये कोर्टाने असं म्हटलं की वीरेंद्र पवार आणि श्री मनोज जरांगे पाटील ह्या दोघांना तुम्ही नोटीस दिली आहे का? हेही पहिल्यांदा कळतं आहे की अशा पद्धतीची एक नोटीस मनोज जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार यांना देण्यात आली होती, जी त्यांनी घेतली नाही असं कोर्टामध्ये सांगण्यात आलं. तर त्याची सत्यता, कारण शेवटी हे लिगल मॅटर आहे, याच्यामध्ये डाव आणि प्रतिडाव हे कोर्टाच्या कोर्टरूमच्या आतमध्ये पण सुरू असणारच आहे. तर तशा दृष्टीनं हे सगळं घडतं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अमरण उपोषण असं जे म्हटलं होतं ते ऑब्व्हियसली ते अगदी अंतरवली सराटीतनं बाहेर पडताना पण हेच म्हणत होते, पण वर्तमानपत्रातल्या एका बातमीची दखल कोर्टाने घेतली, कारण लिखित लिखित स्वरूपातला तो एव्हिडन्स आहे ज्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील म्हणतायत की आम्ही आमरण उपोषण करू आणि त्यामुळं हे जर आमरण उपोषण असेल तर त्या संदर्भामध्ये कोर्टानं त्याची दखल घेतली आणि मग त्याच्याबद्दल म्हटलं की हे जे तुम्ही हमीपत्र दिलं होतं आम्हाला की असं असं आमचं आंदोलन असेल, या संदर्भातल्या ह्या ह्या वीस एक अटी असतील त्याचं आम्ही पालन करू. मनोज जरांगे पाटील हे माझ्या तिन्ही मुलाखतीमध्ये म्हणाले, वेगळ्या माध्यमाला म्हणाले, भाषणात पण म्हणाले. इनफॅक्ट त्यांनी अनेक लोकांना आव्हान केलं. म्हणजे आत्ता कालची त्यांची प्रेस कॉन्फरन्समध्ये ते स्वतःही काही प्रमाणामध्ये वैतागलेले दिसते की ते बोलत असताना मध्येच लोक बोलत होते, त्याच्याबद्दल त्यांनी चिडून त्यांच्या ग्राम्य भाषेमध्ये योग्य त्या पद्धतीनं त्यांना खडसावलं. पण आता तोच भाग इथे अडचणीचा ठरतो आहे आंदोलनाला की ज्या अटी आणि शर्ती घालून दिल्या होत्या कोर्टाने त्या कोणत्याही तुम्ही पाळल्या नाहीत असं कोर्टाचं मत आहे आणि त्यामुळं न पाळलेल्या या अटीमुळं तुम्ही आता ह्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करा असे निर्देश पोलिसांना त्यांनी दिलेले आहेत. हाही प्रश्न कोर्टाने विचारला की शाळा आणि महाविद्यालयांचं काय, तर त्याच्यावरती राज्य सरकारने असं म्हटलं की आज शासकीय महा शाळा कार्यालय सुरू असले तरी शाळा आणि महाविद्यालय मात्र बंद आहेत, कारण आज गौरीपूजन आहे. त्यामुळे उद्यापासनं शाळा आणि महाविद्यालय सुरू होतील आणि त्याच्यानंतर मात्र अडचणीचं होऊ शकतं आणि म्हणून आम्हाला या संदर्भामध्ये तुम्हीच काहीतरी आदेश द्या असं असं सरकारचं म्हणणं होतं. थोडक्यात काय दिसते, सरकार स्वतः ह्याच्यामध्ये पडू इच्छित नाही. शेवटी सरकार जरी असलं तरी ते एका राजकीय पक्षाचं, तीन राजकीय पक्षांचं नेतृत्वात असलेलं हे सरकार आहे आणि त्यामुळे सरकारला हायकोर्टाच्या माध्यमातून ह्या आंदोलनासंदर्भामध्ये काही निर्देश हवे होते. आधी दिलेल्या अटीच्या अधीन राहून कोर्टानं असं म्हटलं आहे की ह्या संदर्भामध्ये जे तुम्ही वर्तन केलेलं आहे ते कायद्याला धरून नाही आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला ह्या पद्धतीनं परवानगी देऊ शकत नाही. जे लोक तिथे आलेले आहेत त्या लोकांना तुम्ही बाहेर काढा. मुख्य भर असा आहे कोर्टाचा की जेवढ्या अटी आणि शर्ती तुम्हाला मी घातल्या होत्या त्या कोणत्याही अटी आणि शर्तीचं तुम्ही पर-, पालन केलेलं नाहीये आणि म्हणून तुम्हाला आत्ता ह्या ह्या निर्देशांचं पालन करावं लागेल आणि त्या संदर्भातल्या अटी आणि शर्ती पाळल्यानंतरच कोर्टाने असं सूचित केलेलं आहे. असं दिसतंय की राज्य सरकारनं हे आंदोलन चालू ठेवावं ह्या संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटील यांना परवानगी द्यायची आहे, पण ती याच दोन अटीवर अधीन राहून की जे आंदोलन होईल ते आझाद मैदानातच होईल, आझाद मैदानाच्या बाहेर कुठेही आंदोलन होणार नाही. आझाद मैदानामध्ये पाच हजार लोकांच्या उपस्थितीमध्येच ते आंदोलन होईल आणि श्री मनोज जरांगे पाटील यांची जर तब्येत ढासळली तर तिथे मात्र त्यांना उपचार द्यावेत असे निर्देश कोर्टाने राज्य सरकारला दिलेले आहेत. ही जी संपूर्ण अडीच तीन तासाची जी लाईव्ह कोर्टरूममध्ये घडामोड घडली ती मी तुम्हाला साध्या सोप्या भाषेत आणि मोजक्या शब्दात सांगितलेली आहे. काही इकडे तिकडे दोन चार शब्द सुटू शकलेले असतील, पण महत्वाचं सार हे तुमच्या समोर आहे आणि हे तुम्हाला आवडत आहे कारण मी इतक्या तटस्थपणे ह्या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण करतोय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आम्हाला कोणत्याही राजकीय पक्षामध्ये काहीही रस नाहीये. महाराष्ट्राचं हित ज्याच्यात आहे त्या प्रत्येक गोष्टीचं आम्ही विश्लेषण करतोय. Thank you so much.